मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी येवला शहर पोलिसांच्या कामगिरी संदर्भात. येवला शहर पोलिसांनी धडक कारवाई करून मोटरसायकल चोरणाऱ्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. दिनांक 15 फेब्रुवारी रोजी येवला शहर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला शहर व परिसरामध्ये अनेक मोटरसायकल चोरीच्या घटना घडल्या होत्या. या अनुषंगानं नव्यानं दाखल झालेले वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी पथक तयार करून या मोटरसायकल चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. त्यानुसार अथक परिश्रम घेऊन येवला शहर पोलिसांच्या पथकानं 14 मोटरसायकल चोरट्यांना अटक करून केली आहे. यामध्ये पवन शंकर आहिरे राहणार मालेगाव, हर्षण मनोहर गवारे वसरूळ, अंकुश दादाभाऊ गायकवाड नांदूर नाशिक, साजन विकास चव्हाण राहणार सटाणा या 14 आरोपींना अटक केली असून या 14 आरोपींच्या ताब्यातील एकूण 13 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे. या गुन्ह्याच्या तपासासाठी माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड SDPO Sohail Shaikh आदींनी मार्गदर्शन केले असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्यासह सहाय्यक निरीक्षक दिनेश लोखंडे, पोलीस हवालदार चंद्रशेखर मोरे, पोलीस नाईक अंकुश एंबाडे, पोलीस शिपाई गणेश पवार, बाबा पवार, सचिन खैरनार आदींनी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
दिनांक 24/12/2023 रोजी येवला शहर पोलीस स्टेशन येथे ग्रे मेटॅलिक रंगाची होंडा शाईन मोटरसायकल चोरी गेल्याबाबत एक फिर्याद दाखल झाली होती. त्या फिर्यादीनुसार CR number 480/23 गुन्हा रजिस्टर नंबर IPC 379 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा 26/12/2023 रोजी दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान येवला शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांच्या टीमने यामध्ये तपास करून 4 आरोपी यामध्ये अटक केलेले आहे आणि त्या 4 आरोपींकडून 13 मोटरसायकली या जप्त करण्यात आलेल्या आहे आणि पुढील तपास आता सध्याला चालू आहे.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.